आपल्या धन्नूच्या डोळ्यामध्ये पाखरूच गेलं बा. राम राम मंडळी, विषय असं होतं, काल आपण कसं मोटर चालू करून ठेवलं आणि दोन बांध्याच्या पाणी एकाच बांधेल झालं, त्यामुळे एक्स्ट्रा झालं. जे एक्स्ट्रा पाणी होतं पप्पाने काढून घेतलं. मग आपण जे दुसऱ्या मोटर चालू करायला घेतलं, पण तिचा विषयच होतं ना, त्याचे प्रॉब्लेम काही सापडतच नाही होतं. दुसऱ्याची मोटर बघून सर एवढं दिमाग खराब झाला ना खूपच. आम्ही विचार करत होतो आमच्या मोटरचा काय प्रॉब्लेम आहे. जो वायर एक्स्ट्रा होता तो वायर काढून घेतलं अगोदर, तर त्याच्या नादामध्ये आपल्या वायरलाच लावून घेतलं. तर केबल टाईट मारणं ते पप्पा कसं ते आपण जॉईन करून घेतलं आणि आकोड ताकून सर मोटर चालू केलं कसं तरी. मग यांच्या नादामध्ये तिकडे जायला माणूस विसरलं आणि तिकडे पाणी एक्स्ट्रा झालं. कसं तरी ते पाणी एक्स्ट्रा झालं, ते खाण बांधलं आणि घराकडे निघालो. घराकडे निघालो तर काय आपल्या गाडीचं काय लाईट बंदच होतं, त्यामुळे कसं तरी घरापर्यंत गेलं मोबाईलच्या टॉर्चनी. घरी गेलं आणि पाण्याला सुरुवात झाली. त्या आयला दिवसभर या पाण्यासाठी तेवढं धावपळ केलं आणि विषयच झाला. उपर वाला देता तो छप्पर फाडके देता, यालाच म्हणतात खरं. भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.